नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. टोमॅटो प्लॉट सुरू झालाय. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. टोमॅटो प्लॉट सुरू झालाय, मग अशा वेळेस फळाची झपाट्याने साईज करून नवीन शेंडा सुरू करू शकतो का? व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. टोमॅटो पिकामध्ये प्लॉट सुरू झाल्यानंतर शेंडा सुरू ठेवून टोमॅटो फळाची साईज पहिल्या 15-20 दिवसामध्ये, म्हणजे पहिला 1-2 तोडा झाला आणि साईज झपाट्याने वाढू शकतो का? आपण या ठिकाणी जर बघितलं, इकडे जर बघू शकता तुम्ही, आता हे फळ तुम्ही बघताय, या फळाची साईज आणि असं असलेलं फळ नीट लक्षात घ्या. हे जी ही साईज आहे, ही साईज 8-10 दिवसात तुम्हाला बनवायची. या साईजचं रूपांतर या साईजमध्ये 10-12 दिवसात करायचं आहे.
महाराष्ट्र पाहिजे तुम्हाला सगळं.
झपाट्याने साईज बनवून शेंडा पण सुरू ठेवायचा आहे. आपण या ठिकाणी बघतोय सेटिंग भरपूर झालेल्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. इथं जर बघितलं आपण, इतकी सेटिंग आहे, इतकी सुंदर सेटिंग आहे आणि हीच सेटिंग सुरू होत असताना ही सेटिंग झाली, फळाची साईज अशी बनवायची. मग अशा वेळेस हा शेंडा पण आपल्याला सुरू ठेवायचा. हा नवीन शेंडा, हा नवीन शेंडा, हे नवीन सेटिंग, यासाठी आपण काय केलं पाहिजे त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत त्या शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
प्रवीण दत्तू शिंदे, राहणार वलखेड, तालुका दिंडोरी.
मोठ्याने बोला.
प्रवीण दत्तू शिंदे, राहणार वलखेड, तालुका दिंडोरी.
आपला मोबाईल नंबर?
9403333112.
9403333112.
हो.
डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखतो?
तर पहिल्यांदाच सुरुवात माझी डाळिंबाला कन्सल्टिंग करायची म्हणून मी ऑफिसला भेट दिली. पण डाळिंब आणि टोमॅटो एकत्र असल्यामुळं म्हटलं दोन्हींसाठी पण सुरुवात करू आपण. त्या माध्यमातून मग मी जोडल्या गेलो.
डाळिंबाचं काका आपल्या शेजारी पाठीमागं झाड आहे, किती दिवसाचं झाड आहे?
4.5 महिने.
3.5 महिन्याचं.
3.5.
3.5 महिने.
हो.
आपल्याला पुढच्या 5-6 महिन्यानंतर याला बार घ्यायचा आहे, म्हणजे साधारणतः 10 महिन्याचं झाल्यानंतर आपल्याला बार पकडायचं आहे आणि 16व्या महिन्यात आपल्याला हार्वेस्टिंगला आणायचं आहे.
हो. हार्वेस्टिंग.
तुम्हाला वाटतो का विश्वास डॉक्टर किसानच्या माध्यमातून होऊ शकतंय?
आता आम्ही तुमच्या संपर्कात आलोय, बघू आता काय होतंय ते.
टोमॅटोत काय वाटलं तुम्हाला?
टोमॅटोवरून तर आम्हाला भरपूर बदल म्हणजे
टोमॅटो तर आम्हाला हा बदल वाटतोय. उत्कृष्ट असं त्याच्यावर सेटिंग पण झालेली.
शब्दात न सांगण्यासारखा असा एक वेगळाच परिणाम जाणवला.
तरी शब्दात काय सांगू शकता, काय वेगळा परिणाम?
शब्दात म्हणजे एकदम अमेझिंग काम झालेलं आहे इथं ट्रीटमेंटमुळे, एवढं सांगू शकतो.
इतर महाराष्ट्रातील तरुण शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
सांगायचं झालं तर सर, कन्सल्टंट आपल्याकडं भरपूर आहे, पण डॉक्टर किसनचंच घ्या असे काही नाही. पण जी अद्ययावत यंत्रणा आपण जे म्हणतो की R&D research and डेव्हलपमेंट, तर ते डॉक्टर किसनकडं असल्यामुळं आपला काही जर प्रॉब्लेम असला तर आपण एक अर्धा तासाच्या आत आपल्याला सोल्युशन मिळतं.
डेव्हलपमेंट, बरोबर.
तसं बाकी आपल्याला काही कोणाला नावं नाही ठेवायचे, पण ते आपल्यावरच प्रयोग होणार आहेत.
बरोबर,
याचं प्रमाण चुकलं तर दुसरीकडे बदलल्या जाणार आहे, पण इथं तो काही विषय होत नाही. प्रॉपर जे आहे ते गाईडलाईन मिळतं. बस एवढंच सांगू शकतो.
नक्कीच. शेतकरी मित्रांनो, त्यांनी जो अभिप्राय दिला त्याबद्दल मी देखील खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो. आणि अजूनही डॉक्टर किसानच्या माध्यमातून, माझ्या सगळ्या टीमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अर्धा तास एक तासाच्या आत त्यांना त्यांच्या प्लॉटमध्ये वेगवेगळ्या भाजीपाला असेल, फळपिका असेल, तिथं सोल्युशन कसं देता येईल या संदर्भामध्ये नक्कीच आम्ही प्रयत्न अजून वाढवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी 100% असेल. आता आपला व्हिडिओचा विषय आहे, हे फळ दिसतंय तुम्हाला, हे फळ दिसतंय आणि ह्या फळाची साईज हे आपल्याला 10 दिवसात बनवायचं आहे आणि हे बनवून आपल्याला वरती शेंडा सुरू ठेवून असं सेटिंग पण ठेवायचं आहे. मग याच्यासाठी आपण 15 दिवसामध्ये काय केलं पाहिजे, ज्या ठिकाणी एक पहिला दुसरा तोडा झालाय, शेंडा थांबलाय, फळ फुगत नाहीये, मार्केट चांगलं आहे, बाजारभाव चांगले आहे, मग अशा वेळेस जमिनीच्या माध्यमातून आपलं अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना फळ फुगवण्यासाठी आणि शेंडा चालू ठेवण्यासाठी काय ॲप्लिकेशन दिलं पाहिजे, त्यासाठी जमिनीच्या माध्यमातून एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक 4 किलो मास्टर 20-20-20 ही वेल ॲग्रोची ग्रेड आपल्याला द्यायची आहे आणि त्याच्यासोबत 1 किलो बायोलॉजिकल जे बुरशीनाशक आहे ते टचअप आपल्याला द्यायचं आहे, जेणेकरून मुळांच्या कक्षेमध्ये प्राणवायू चांगला खेळता राहील. जे पांढऱ्या मुळ्या आहेत तिथं काळा रंग येणार नाही, चांगल्या पद्धतीने मुळांच्या कक्षेत प्राणवायू चांगला राहून पांढऱ्या मुळांची संख्या वाढत राहील, झाडाची प्रतिकार क्षमता वाढत राहील. यासाठी पहिलं हे अन्नद्रव्य व्यवस्थापन केल्यानंतर फळ फुगवण्यासाठी पहिली फवारणी आपण काय केली पाहिजे नीट लक्षात घ्या. त्यासाठी आपल्याला द्यायचं आहे 200 लिटर पाण्यामधून ऑर्चिड क्रॉप सायन्सचं ॲजिटेक CPPU 250 milli, सक्षम 500 मिली, बोरान 100 ग्रॅम आणि त्याच्यासोबत अँट्राकॉल हे प्रोपिनेप नावाचं जे कंटेन आहे अँट्राकॉल 500 ग्रॅम. 3 ते 4 दिवस जाऊ द्या, 3-4 दिवसानंतर हे कीटकनाशकचा इन्सेक्टिसाइडचा स्प्रे घेत असताना त्या ठिकाणी नागाळी असेल, इथं कुठेही नागाळी दिसत नाही आपल्याला. पण जर बघितलं नागाळी नाही, कुठं जाणतो नाही, फळावर डाग नाही, फळच फळं दिसत आहेत. फक्त आपल्याला याची फुगवण करून शेंडा सुरू ठेवायचा आहे. पानांची किपिंग क्वालिटी चांगली ठेवून आपल्याला पानांच्या जे पानं अन्न निर्मिती करतात, फोटोसिंथेसिस ज्याला आपण म्हणतो, रणेंद्रियांची उघडझाप ठेवत असताना आपल्याला पुढची फवारणी घ्यायची आहे त्या ठिकाणी. नीट लक्षात घ्या, पुढची फवारणी आपल्याला घ्यायची आहे बुरशीनाशक कीटकनाशक एकत्र आपण काय घेऊ शकतो, त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे मेलिड्यू 400 ग्रॅम, टचअप 500 ग्रॅम आणि अबाउट वेल ॲग्रोचं लोकी हे 100 मिली जे कीटकनाशक आहे, ज्याच्यामध्ये थ्रिप्स असेल, माइट्स असेल, लालकोळी असेल, पांढरी माशी असेल, या सगळ्यांवर गुणकारी म्हणून आपण हे तिघांचं कॉम्बिनेशन त्या ठिकाणी घ्या. मेलिड्यू 400 ग्रॅम, टचअप 500 ग्रॅम, लोकी 100 मिली. यानंतर पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं एकरी 1 लिटर प्लॅटिनम, 3 किलो प्रॉफिट ॲग्रोचं 10-54-10, जेणेकरून आपल्या फळाची साईज आपल्याला चांगली अशा पद्धतीने मिळाव्यास मदत होईल. आणि ज्या बाजारभावाचा आस्वाद आपल्याला घ्यायचा आहे, जे पैसे आपल्या पदरात पाडून घ्यायचे, पुढच्या काही दिवस बाजारभाव हे चढे राहणार आहे, मग अशा वेळेस आपल्या फळाची फुगवण झपाट्याने कशी करता येईल.
असं फळ आपल्याला 10 दिवसात असं कसं करता येईल? हे फळ 10 दिवसात नीट लक्षात घ्या, या फळाची साईज आहे, 10 दिवसात असं बनवायचं आहे, मार्केटला गेलं पाहिजे, 4 पैसे आपल्या हातात राहिले पाहिजे, त्यासाठी आपला खर्च देखील कमी राहिला पाहिजे. अन्नद्रव्य व्यवस्थापन तुम्हाला सांगितलं, फवारणीचं नियोजन सांगितलं. परत एकदा शेतकऱ्याकडे येतो. दादा, एक शेवटचा प्रश्न विचारतो. आज ही सेटिंग आहे, ही सेटिंग मी बघतोय, आपण बघतोय ही पूर्ण सेटिंग आहे, ही वरपर्यंत सेटिंग आहे, खाली बुडातलं फळ अशा पद्धतीने सेट झालंय.
हो,
आपण जर बघितलं ही खालची किपिंग क्वालिटी, ही किपिंग क्वालिटी वरपर्यंत मिळवण्यासाठी आज सगळ्या शेतकऱ्यांना हे मार्गदर्शन करण्याचा मी प्रयत्न केला आहे. तुमचा एक शेवटचा अभिप्राय विचारतो. डाळिंब शेती असेल, टोमॅटोची शेती असेल, डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन तुमचा नक्की फायदा झाला का तोटा झाला?
फायदा झाला सर, फायदाच झाला. कारण एक मोकळं सांगायचं म्हणजे अल्टो आणि स्कॉर्पिओमध्ये जो फरक आहे तोच ट्रीटमेंटमध्ये सुद्धा फरक आहे. ट्रीटमेंट जरी कॉस्टली वाटली तरी जिथं 3 स्प्रे घ्यायचे, 2 स्प्रे घ्यायचे, तिथं एकच स्प्रेमध्ये होतं. डिझेल बचत होते, मजुरी बचत होते, वेळ पण बचत होते.
खरंच म्हणजे आज तुमच्याकडून दोन गोष्टी शिकायला मिळाल्या. शेतकरी मित्रांनो, इतकं सुंदर उदाहरण त्यांनी दिलं, अल्टो आणि स्कॉर्पिओ मधला फरक. आज मी स्कॉर्पिओ मध्ये फिरतोय, नक्कीच तिला डिझेल जास्त लागतंय, परंतु मेंटेनन्स खूप कमी आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. जसं त्यांनी सांगितलं की एक महागडा स्प्रे डॉक्टर किसान देत असेल तर त्या फवारणीमुळे पुढचे 4 फवारण्या रोज रोज 1000 रुपयाच्या फवारण्या करण्यापेक्षा 8 दिवसातून एकच 2000ची फवारणी करा, 2000 तुमचे वाचू शकतात.
नक्कीच नक्कीच.
हेच खूप मोठं मोलाचं व्यक्तिमत्व आज मला लाभलंय. बऱ्याचशा शेतकऱ्यांना भेटलो, परंतु इतकं सुंदर व्यक्तिमत्व आणि इतकं म्हणजे हुशार व्यक्तिमत्व मला पहिल्यांदा मिळालं. आणि नक्कीच तुम्हाला शुभेच्छा देतो की डाळिंब पिकासाठी तुम्ही मला बोलवलं. खरोखर मी टोमॅटोसाठी आलो नव्हतो, डाळिंब पीक बघायला आलो, परंतु तुमचा टोमॅटोचा व्हिडिओ घेतला, तुमचा अनुभव शेतकऱ्यांपर्यंत आपण शेअर केला. परत एकदा सगळ्या शेतकऱ्यांना मी शुभेच्छा देतो. वारंवार मी सांगत आलो की जून जुलैपासून सांगतोय की हे सुवर्ण वर्ष आहे आणि या सुवर्ण वर्षाचा कोणीही फायदा त्या ठिकाणी घ्यायला तत्पर राहा. त्याच्यासाठी योग्य डायरेक्शन घ्या, डॉक्टर किसानचंच घ्या असं म्हणणार नाही, योग्य मार्गदर्शन, योग्य डायरेक्शन घेऊन या राहिलेल्या 4 महिन्यामध्ये सुवर्ण वर्षाचा फायदा घेऊन सुवर्ण आपल्या घरामध्ये आणा, 4 पैसे आपल्या घरात आणा, आपला खर्च कमी करा. इतकंच शेवटच्या क्षणी मी सांगतो. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.